नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण खास महाशिवरात्रीनिमित्त उपवासाला चालणारी कवटाची चटणी अगदी पाचच मिनिटात बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. चला सुरुवात करूया.
कवठ घेताना वजनदार घ्यावे. जर वजनाला हलके असेल तर ते खराब निघते. प्रथम कवठ फोडून घेऊया. याला एक प्रकारचा सुवास असतो. यातला गर काढून घेऊ. हे अत्यंत पोषक आणि गुणकारी फळ आहे. यात भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यामुळे पचनासाठी उत्तम आहे. तसेच यात क जीवनसत्वही भरपूर प्रमाणात असते.
माझा Rekha's recipe हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.
आता हे मोजून घेऊ. पाऊण कप भरले आहे. मिक्सरच्या भांड्यात गर घालू. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. यात कवटाच्या दुप्पट गूळ घालू. कवठ हे चवीला आंबट असल्यामुळे याला दुप्पट गूळ लागतो. चवीकरता मीठ, लाल तिखट दोन टीस्पून, जिरे एक टीस्पून. तिखट आपापल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करावे. छान जाडसर वाटून झाले आहे. ही जास्त म्हणजेच पंधरा दिवस टिकण्यासाठी गरम करावी लागते. गॅसवर पॅन ठेवले आहे. कवटाचे मिश्रण घालू. मी इथे ऑर्गॅनिक गूळ घेतला आहे, त्यामुळे याचा कलर डार्क आला आहे. जर न भाजता ठेवली तर ही दोन ते तीन दिवस टिकते.
ही चटणी पोळीसोबत सुद्धा छान लागते.
हे छान गरम झाले आहे. गॅस बंद करूया. मस्त अशी कवटाची चटणी सर्व करण्यासाठी तयार आहे. परत भेटू अशाच छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.